युवा सेना कार्याध्यक्ष पूर्वेशजी सरनाईक व सचिव किरणजी साळी हे सोलापूर दौऱ्यावर आले असताना शिवसेना सोलापूर शहर जिल्हा कार्यालयास त्यांनी सदिच्छा भेट दिली. याप्रसंगी शिवसेना जिल्हा प्रमुख अमोल बापू शिंदे यांनी त्यांचं स्वागत केलं. यावेळी युवासेना संपर्क प्रमुख सागर पाटील, बालाजी बागल, संजय सरवदे, अक्षय बिद्री, राजकुमार शिंदे, बाळासाहेब मोरे, नानासाहेब शिंदे, ज्ञानेश्वर लामकाने, सुजित खुर्द, प्रियांका परांडे, आकाश गजघाटे, अनिकेत राठोड, प्रकाश अवस्थी, अनिकेत लोंढे, शशिकांत शिंदे, अमोल कदम, बाळासाहेब बिडकर, बालराज मिसाळ यांच्यासह शिवसेना तसंच युवासेना पदाधिकारी उपस्थित होते.
दर्शन मराठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.